शेतकरी बांधवांनो, मी bhushanjadhav, नाशिक कांदा या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्का लिलावाचे लाईव्ह व्हिडिओ बघत असतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअर करा. हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे.
भोलानाथ बाबा की जय. हा बोलो. पंधराशे, सोळाशे, दोन हजार रुपया, दोन हजार, दोन हजार, दोन हजार रुपया, दोन हजार एक, दोन हजार एक, बहात्तर, बारा पन्नास, पंधराशे पाच पन्नास, सोळाशे पाच पंचवीस, सतराशे पाच पंचवीस, अठराशे पाच पंचवीस, एकोणावीसशे पाच, एकोणावीसशे पाच, दस, पंधरा, पंचवीस, एकोणावीस पस्तीस, एकोणचाळीस पंचेचाळीस, एकोणीस पंचेचाळीस अक्षर.
काय भाव गेला कांदा?
एकोणावीसशे पंचेचाळीस.
बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? बियाणं कोणतं होतं? काय भाव गेला कांदा? एक हजार. काय भाव गेला कांदा? तेरा बहात्तर.
तीस, दोन पस्तीस, दोन चाळीस, दोन पंचेचाळीस, दोन पंचावन्न रुपया असं बोलते. हजार, हजार पन्नास, बावन्न, ग्यारह सौ, ग्यारह सौ पाच पन्नास, अकरा बारा, बारा सौ, बारा सौ पाच, बारा पन्नास, बावन्न, बारा पंचावन्न, बारा साठ, हळू, बारा साठ, बारा पन्नास, बारा पंचावन्न, पंचावन्न रुपया पाटे.
काय भाव गेला कांदा? सारखा. काय भाव गेली गोल्टी? काय भाव गेला कांदा? दोन हजार पंचेचाळीस. काय भाव गेला कांदा? कुठले अण्णा? काय भाव गेला कांदा? एकवीसशे पंच्याण्णव.